नमस्कार मंडळी, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आमचे स्वागत म्हणजे खेकड्यांचं स्वागत करायला बी मंडळी चालली बघा. हे सगळे चाललेत खानाला चाललेत म्हणजे आकड्यावरती.
हाय.
तर आज ते बोलते ना, चिंबोऱ्याची बिलं बी घाबरतील, ती आज तुटून पडलंय, कारण का उद्या आहे काव काव,
हम्म.
काव
हा.
बरोबर. ते खास आज त्यांच्यासाठी म्हणजे चालले. प्रत्येकाला एक दोन एक दोन ऑर्डर आली त्या लोकांना. आणि उद्या कसं एक दिवसात आम्ही मोठं होणार आहे, म्हणजे काव काव आहे माहिती आहे ना. एक चिंबोरी पाचशेला बी जाईल किंवा सहाशेला बी जाईल, पण घाबरू नका, आमच्याकडून शंभरलाच भेटेल. आम्ही कसं कोणाला लुटत नाही.
शंभरलाच भेटेल.
कसं तुमचे प्रेम आमच्याजवळ असलं तर मग तुम्हाला शंभरच देणार, आणि प्रेम नसलं तर मग पाचशे, एवढं लक्षात ठेवा. तर मंडळी चला आता चाललोय आ, खणाला
बरोबर.
रशी तुटली.
आणि मी चाललोय फगाला. तर बघू काय भेटते काय नाही.
लाईक करा आणि शेअर करा.
यांच्या जेवढे चिंबोऱ्या दिसतील भेटतील ते तुम्हाला नक्की दाखवू. तर चला मंडळी, आता रुपेश नारंगकर बघा, पित्र पित्र आहेत उद्या.
काव काव म्हणजे काय ते पित्र काय?
पित्रांचं
हा पित्र म्हणजे बोलते ना, मेलेल्या माणसाला आपण जेवण ठेवते, म्हणजे हा परंपरा असते वर्षानुवर्ष जे आपण ठेवतो.
परंपरा. हम्म,
कोण कोणची खुशी असते चिंबोरे देते, कोण पापलेट देते, कोण गोड जेवण देते, कोण बोलते परिस्थिती खराब आहे खा बाबा डाळ भात,
गोड जेवण देतं.
हम्म.
असे काय काय लोक बी आहेत. पण आमचे कोळी लोक खा डाळ भात नाही बोलणार. पापलेट सुरमई मावर नसलं तर विकत आणतील, घाण रेतील आणि मावर विकत आणतील आणि त्यांना जेवण देतील.
मावरा जेवण देतील.
तर चला मंडळी, आता रुपेश नारंगकर मारतोय, त्याला खूप घाई झाली, म्हणजे त्याला जाम ऑर्डर आहे. तर चला मंडळी भेटू आपण. ओके, तर मंडळी बघा बोट चालू झाली.
चला, बाय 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 बाय, भेटू नंतर.
नमस्कार मंडळी, आलेलो आहे. बोट तिथं पार्किंग केली आणि आता फग बांधायला घेतो. पाणी जरा घाण आहे, कचरा बघा पाण्यावर केवढा आलेला आहे. तर हे बघा, हे बिळात मोठी खेकडी आहे. आली तेव्हा ती बिळाच्या वरती बसलेली, फांगडा दिसत होता तिचा. तर तिला दाखवतो तुम्हाला खेकडी काढून.
हा बेळ आहे का इथला?
हे बघा, बघा.
तुम्ही चिखल पण काढलाय ना?
हम्म. तर मंडळी हा बघा, हे कसं टाइमपाससाठी ठेवतो बोटीमध्ये, खाली उतरायची गरज नाही. दिसला बीळ तर काढायचा. दोन टाईपचे केलेले आहेत. हा मोठा बीळ जर जास्ती असला तर त्याला हा पॉईंट वापरायचा, आणि छोटा मीडियमचा असला तर त्याला ही छोटी मारायची. बघा हा पॉईंट छोटा आहे, हा पॉईंट मोठा आहे बघा.
तर जुना जुना स सळई होती ती कशी जंगून खराब होते, मग तिला आता फेकून दिली, तर ही नवीन तयार केलेली आहे.
हम्म हम्म.
ती कशी केली, दोन्ही साईडून केली बघा. मोठा खेकडा जास्त असला की त्याला तो पॉईंट वापरायचा आणि छोटा असला की त्याला हे वापरायचा.
हम्म.
तर मंडळी आता तो खेकडा मोठा आहे, तर तुम्हाला दाखवतो खेकडा काढून. पहिलीच भोवनी झालेली आहे. आलो तेव्हा वरती होता. हे बघा आता पाणी भरतीचा लागलेलं आहे बघा. पाणी पहिला एवढं होतं, आता पाणी उदा नाही म्हणजे फास्ट भरती पाणी. कसं खेकडा जर निघला तर सांगू नाही शकत, तो बाहेर बी जाऊ शकतो. त्याच्यासाठी काढताना ना तो पाण्यात पळून बी जाऊ शकतो. त्याला ही आयडिया करायला लागेल मला. हे बघा, नाही तर मग काढून तो फायदा ना हो ना,
म्हणजे पळून जाणार का पाण्यात?
पळून जातो. हे बघा लागला बघा, वरतीच आहे बघा. हे बघा,
असं लगेच बाहेर नाही येणार ना?
नाही नाही बाहेर जर आला तर त्याला कसं ही झोली लावलेली आहे बघा.
हम्म. म्हणजे त्याच्यामुळे जाऊन बसणार.
हा
म्हणजे आल्या आल्या आज बोनी झाली आहे ना?
हो हो मंडळी बघू शकता, हे बघा एकदम आस्तीच खेचतो त्याला. पॉईंट म्हणजे अटकून ना त्याला जास्ती ताकदची बी गरज नाही.
आणि याचं बीळ चिखल्यावरतीच आहे ना, वरती पण नाही ना?
हो, ती अशी चिखल्याला खेकडे असली ना ती कशी पटकन निघते, आणि मुलाला असली ना तर मग ती निघायला थोडी जड दाख जाते.
हा.
ते बघा आता आली ती, म्हणजे कसं पाण्यात उतरायची गरज बी नाही.
हम्म.
म्हणून तिला सहा फुटाची सळ्या ठेवलेल्या आहे. ही बघा आले बघा, ही बघा,
मोठीच खेकडी आहे ना?
हे बघा.
एक नांगा दिला का तिने?
हां, तिला दोन नांगे होते, एक नांगा तिचा त्याच्यात गळ्यात गेला, तेवढी आज ती काढून घे. कारण का जास्ती ती कडक नाही, थोडी हलकीशी
नरम आहे का?
नरम आहे.
हे बघा, बघू शकता तुम्ही.
दिसायला कडक दिसते ना ती.
हा, दिसायला कडक दिसते. तर ही बघा, ही झाली आपली
पहिली बोनी.
पहिली बोनी. तरी बघा मंडळी, मस्त पहिली बोनी झाली. तर आता पगोल्या बांधायला घेतो. पाणी भरला नाही, पाणी भरल्यावर हा भाल आहे, असा भालावर टाकत जाणार. या अशा आमच्या जागा असतात, त्याला आम्ही निशाणा मारून ठेवतो, कारण दुसरा कोण आला बाबा नाही, निशाणी मारली म्हणजे आमच्या प्रत्येक गावाल्याची, इथंच नाही प्रत्येक ठिकाणी त्यांनी कसं बोटी जाऊन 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 ती जागा होते, मग तिथं खेकडे ते कायमचे भेटतात. बघूया आज काय भेटते ते, जे बी भेटेल तुम्हाला नक्की दाखवतो.
म्हणजे आता बांधून झालेत ना खेकडे बा पगोले?
हा, पगोल्या बांधून झाले आहेत, पाचवी सहावी पगोले आहे टाकायला घेतले. तर उदानाचा कचरा बी भरपूर आलाय बघा. जसं भर भरती कागद प्लास्टिक येतात, मग ते इथंच अटकून राहतात मँग्रोवला.
शहा
तर मंडळी हे बघा, तुम्हाला आज एक नवीन प्रकार दाखवतो. एक खुबे बोलतात बघा, खुबे किल्ल्यासारखे टोक असते, तर दाखवतो.
त्यांना काय बोलतात नक्की?
हे बघा मंडळी, हे बघा मंडळी, याला बोलतात चोटे खुबे. कोण कोण समुद्राचा किल्ला बोलतात. किल्ला म्हणजे जसं आपला लोखंडीचा किल्ला असतो ना, तसं काही काही लोक बोलतात अरे समुद्राचा किल्ला आहे बघा, टोक बी आहे त्याला, इथून ठोकू शकतो.
हम्म.
तर हा त्याचा मटणाचा भाग असतो बघा. हे बघा, हे बघा, आता ते हा हे खातात, हे एवढं फोडायचं दगड घेऊन हे इथं एक मासाचा गोळा निघतो.
म्हणजे हे खातात पण का?
जसं आपण कालवं खातो बघा, कालवं असतात दोन्ही साईडी का असं त्याला कवच असतं कालवं फोडून, आणि आतमध्ये सफेद गरा निघतो.
हम्म हम्म
तसा याचा बी सफेद नाही, थोडा हिरवटपणा असतो, पण खायला लय मस्त लागतात.
हम्म.
हे बघा, हे आता मी हा
म्हणजे आपल्या साध्या शिंपडीसारखा लागतो का?
हा श्याम सेम सेम शिंपलीसारखा, आपला शिंपलीसारखा नाही, आपण जे हे खातो आपण काय बोलतात ते कलेजी पोटा खातो बघा, कलेजी नाही टेटा टेटा कोंबडीचा टेटा खातो ते, आणि हे सेम टू सेम तसंच, पण खायला लय मस्त लागतात.
हा हा हा.
ते बघा आता, हे बघा, हे बघा कसं ढाकण बंद करणार बघा, हे बघा, हे बघा, हे बघा बंद केलं. तर आता एकच जागेवर भरपूर पडलेले आहेत, तर मी थोडे आज थोडे घेतो कालवणासाठी, कारण का हे भेटत नाही, खायला लय मस्त लागतात.
भरपूर आहेत ते बघा तिथे वरती वरती पडले.
तर बघू शकता एकच ठिकाणी भरपूर पडलेले आहेत. तर मंडळी हे बघा भरपूर आहेत, एकच ठिकाणी आहेत, केवढे पडलेत बघा. हे दोन तीन माणसाचे होऊ शकता. हे तुम्ही खाणार ना तर खरंच बोलणार, आपला खाऱ्या पाण्याचा किल्ला पॉवरफुल आहे खायला. हे बघा भरपूर आहेत, एकाच ठिकाणी जवळजवळ आहेत.
पायाच्या इथे पण आहे तुमच्या.
तर मंडळी बघा एवढीशी या जागेमध्ये बालडी भरली, एवढीशी जागा मारली, हे पूर्ण भरलंय बघा या शिंप्याने. हे बघा
म्हणजे आज एवढे कसे निघाले ते?
भरपूर एकच जागेवर बघा असे जवळजवळ आहेत. हे बघा एकच ठिकाणी बालडी भरली. चला मंडळी भात झाले थोडे, हे खायला गरम बी जास्ती असतात म्हणून थोडेच खायचे, ते शरीराला चांगले असते. नाही तर भेटलं म्हणून घ्या घ्या घ्या.
ते मंडळी हे तुम्हाला इथं फोडून दाखवलं असतं, तर आपल्या जेटीला गेलो ते कसे फोडतात आणि कसा घर काढतात ते तुम्हाला दाखवतो. तर चला मंडळी, पगोल्या बी टाकून घेतलेले आहेत आणि त्यात आज मस्त बी उद्या पित्रांना ठेवायसाठी बी चांगलं हे भेटलेलं आहे, खाद्य भेटलेलं आहे. एवढे भेटत नाही तर अचानक कसे आले काय माहीत. भरपूर आहेत बघा. असं फिरलो ना थोडं तर बोट अर्धी होईल एवढे आहेत. पण ते पाण्याच्या किनार जेवढं असतं ना रात्रीच्या, त्या पाण्याचा किनार बघूनच ते वरून खाली येतात, कारण का त्यांना पाणी प्यायला लागतो. पाणी पिऊन मग ते आपलं चिखलावरती असती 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 चरून बारीक बारीक जे किडे मकोडे असतात म्हणजे खाऱ्या पाण्याचे बारीक बारीक ते हे करून आपलं पोट भरतात. तर मंडळी खायला एकदम कोंबडीच्या टेट्यासारखेच लागते, काय फरक नाही. तुम्ही बघा एक दिवशी खाऊन तर तुम्ही बोलणार टेटा फेल करू, पण हे खायला चांगले आहेत. थोडेच घेतलेत बास झालं. तर चला मंडळी, अर्ध्या पगोल्या टाकायच्यात अजून आणि मग पगोल्या उचलायला स्टार्ट करतो. हे बघ किती किनारला आहेत बघा त्या शिंपे. तर मंडळी बघा, बघू शकता हे असे जागा असतात आणि अशा जागेमध्येच ते खेकडे भेटायचे चान्सेस असतात. जसं आपण मुंबई विंबईला जातो तसं जाता जाता जे ब्रिज लागतात पब्लिक ब्रिज, ते तसे आमचे होडीवाल्यांचे असे ब्रिज असतात. म्हणजे एक टाय एक ठिकाणी पगोले बी टाकायला लागते आणि बोट बी चालवायला लागते आणि एक लक्ष झाडावर बी द्यायला लागते. जर लक्ष दिलं नाही तर मग कसं अंगाला लागायचे चान्सेस असतात. जिथे जेवढी जेवढी गज बाजू बाजू असते ना तिथेच खेकडे चांगले आणि मोठे मोठे येतात. अशा खुल्या जागेवर नाही येत ते.
बघू आज काय भेटते ते. टाकायचं तर काम केलंय. तो पहिलीच पगोली उचलायला, पहिलीच पगोली खाली गेली, दुसरी बी पगोली खाली गेली, पगोली खाली गेली. बंद कर, बंद कर. हे याचे मोठे खेकडे बूच हलवते बघ, कसं आहे, मोठी साईज आहे बघा.
मोठी साईजची आहे खेकडी.
पण बुचाला आहे ना तशी टिचकी द्यायला देत होती. तर हे बघा त्याला चारा चारा बघा कसा खाल्ला.
पीस बघा काय आहे तो.
आज दोन बांधलेत वांबी.
हम्म.
हे बघा, हे बघा कसा चारा खाल्लाय बघा. मला वाटतं ही जी जोडी बी असेल तर ती पळाली असेल. जोडीचा ढांडा आहे बघा. हे बघा कसा आहे तो.
म्हणजे पै पहिला खेकडा झाला ना?
बोनीला पहिला आला तुम्ही सोडता सोडत नाही बघा.
तशी बोनी झालेली आपली ना?
एक छोटीशी आलेली
नाही नाही, ते आपण बियातून काढलेला खेकडा.
हा बेळात नाही पहिला सुरुवातला एक बोनी काढलेली आपण. तर हा बघा ना कसा पीस आहे बघा ना, तरी सोडत नाही बघा. बोलते नाही सोडणार, लय वाव आवडली बघा.
वाव लय आवडले वाटतं त्याला.
बघा सोडता सोडत नाही बघा.
साईज मस्त आहे ना? अरे पडला.
बघा कशी साईज आहे मित्रांनो, हे बघा कशी साईज आहे.
काळा काय एकदम.
हे बघा टिचकी टिचकी देऊन खात होती.
हम्म हम्म.
तर ते पार बघा काय केलंय त्यांनी. तर हे बघा मित्रांनो कशी आहे, एक नंबर आहे बघा.
हा, होडीत घेता का आता?
हा
होडीत घेता का आता?
हो, आता वरती, आता वरच्या साईडला चालू आहे सापाची गल्ली.
हम्म.
जसं वाघाचा मार्ग असतो ना गुफेतून जायचा, तर आता तिकडं जाऊया.
हम्म हम्म.
तिथं कसं बोट जरा चालवायला सावकाश चालवायला लागते, पण आतमध्ये खेकडी यायला लागली ना तर मस्त येते.
हम्म हम्म. आता येत नाही का खेकडे?
ते कसं भरती हो लगत ते आतमध्ये घुसतेत ना, आली तर मी एकसारखी येते.
हम्म.
आली बघ मीडियम साईजच्या. तर मंडळी बघू शकता समुद्राचा किल्ला, हे बघा तुम्हाला दाखवलंय ना. तर आता तो साफ कसा करायचा ते तुम्हाला दाखवतो. कारण साफ केल्यानंतर ना त्याचं कसं ते खाणं काढायचं आणि कुठलं मांस घ्यायचं ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, ह्यो असा धरायचा, हे बघा इथं फटका मारायचा, एकच फटका मारायचा आणि एक इथं मारायचा. हे दोन फटके मारले तर नंतर हे बघा हे त्याचं हे काढून टाकायचं. आणि ही जी आतडी असते ना ही म्हणजे खाणं, हां हां पाठचा पाठचा जो भाग असतो ना तो काढून टाकायचा आणि त्याला ढाकण असतं बघा, म्हणजे त्याचं तोंड असतं बस.
म्हणजे एकदम शेवटचं शेवटचं कोपरा काढून टाकायचं. हम्म. हम्म.
हे बघा, हे बघा कसं आहे, कसा पीस आहे बघा, एकदम गोला, म्हणजे हे कडक असतं.
ते काढून झालं तर बस. गोला. ते प्रॉन सारखं दिसतंय ना?
हा हा हे बघा, तुम्ही बोलणार प्रॉन्सच दिसते बघा.
ते बघा.
असे पाच सात तोडलेत मी, ते बघा हे असं त्याचं साफ करून घ्यायचं आणि दोन तीन पाण्यामध्ये मस्तपैकी धुवून घ्यायचं.
हम्म.
कारण का माहिती आहे, याला जे चिकटपणा असतो ना हा हा निघला पाहिजे.
हम्म.
जसं आपण चिमणे खातो बघा समुद्राचे, शिंगाडे चिमणे बोलतात ना, तसाच चिकटीपणा असतो त्याला.
हम्म हम्म.
ते हे फोडून घ्यायचं हे. हे बघा तर कसं मस्तपैकी काळे काळे प्रॉन्स झालेत बघा, माहिती आहे ना.
हम्म. गरा निघलाय. हम्म हम्म.
याला आम्ही चोटे खुबा बोलतो, चोटे खुबा.
हम्म.
म्हणजे दोन कामं करू शकतो हा. जर आपल्या घरा घरी खिळा ठोकायचा असला ते बी काम करू शकतोय. खिळा ठोकल्यानंतर तो काढायचा आणि नंतर फोडायचा आणि साफ करून कालवण बी करून करायचं.
खायचं.
दोन ऑप्शन आहेत, दोन ऑप्शन. तर आपल्याला दोन ऑप्शन नाही करायचं, तर पहिला खायचा आहे, खिळा ठोकायचा नाही. तर मंडळी बघू शकता हे एवढं साफ केलं आहे. आता हे एवढे साफ करायचं आहे.
अजून भरपूर आहेत ना साफ करायचे?
हां हां भरपूर आहे. म्हणजे ते आहेत एवढे, ते साफ करून एवढे होईल.
हम्म हम्म.
म्हणजे दोन माणसाचं जेवण म्हणजे होऊ शकतं भाकरीबरोबर खायसाठी.
होईल.
तर मंडळी
म्हणजे याचा काय रस्सा करायचा का ग्रेव्ही करायची असं?
म्हणजे कांदा कापायचा,
हम्म.
कांदा कापल्यानंतर तेलात परतून घ्यायचा आणि हळद थोडी टाकायची आणि आपला तर मालवणी मसाला तर तुम्हाला माहिती आहे तो टाकायचा आणि काही मिरची थोडी कापून टाकायची असेल तर ते ते टाकल्यानंतर त्याला वाफेवर मस्तपैकी तेलामध्ये शिजून घ्यायचं आणि सुकं केल्यानंतर मग लगेच
हम्म. म्हणजे तेल कांद्यावरती केलं तरी म्हणजे.
हा तेल कांद्यावर तेल कांद्यावर तेल कांदे एकदम मस्त झणझणीत होतं. तर तुम्ही खायला बसणार ना तर खरोखरच बोलणार की प्रॉन्ससारखेच लागतात. तर जास्ती त्याची टेस्ट कशी, आपण कोंबडीचा जो टेटा खातो ना, क टेटा कलेजी असतो, सेम टेटासारखाच लागतो.
हा.
तर तुम्ही एकदा बघा खाऊन, पाहिजे तर कधी
म्हणजे असं कोणाला पाहिजे असणार तर आपण देऊ शकतो का असं?
हा देऊ शकता, पण माझ्या संगती तुम्हाला फोडायला <laughs> यायला लागेल तर मी तुम्हाला हे करू शकतो.
<laughs>
कारण काय हे फोडायचं बोला ना तर टाईम जातो.
लय टाइम आहे.
जर तुम्ही बसले ना संगती तर मग लवकर होऊ शकतं आणि मग लगेच जागेवरच काम पच्चीस, म्हणजे तवा ठेवायचा, चूल ठेवायची आणि लगेच बनवून घ्यायचं. हे फोडले फोडले धुलं की तिथं बनवलं ना लय लय मस्त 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 आणि स्वस्त आणि मस्त.
म्हणजे अं, खायला चांगले लागतात चवीला.
फक्त समुद्रकिनारी अशा ज्या खोच्या असतात त्या खोच्या खोच्याला जरा फिरायचं, त्या खोच्यालाच जास्ती असतं हे.
छोट्या छोट्या.
हे बघा समुद्राचा किल्ला, हो वर्षाचे बारा महिने भेटतात ते.
हे काय, हे बारा महिने भेटतात का?
बघा हा आहे समुद्राचा किल्ला, समजलं ना. तर चला मंडळी साफ करून घेतो. तर मंडळी बघू शकता कचरा बघा केवढा निघाला. हे बघा कचरा, कचरा बघा केवढा निघलाय आणि
एवढा सगळा कचरा आहे.
आणि त्याचं मटेरियल बघा केवढं निघलंय ते. हे बघा हे त्याचं मटेरियल म्हणजे दोन तीन माणसं खाऊ शकतात याच्याने.
आरामात.
कांदा टमाटे टाकून मस्तपैकी तो एवढा एवढा होईल.
हम्म.
आणि हे हे बघा
<laughs>
कसं आहे, एक नंबर ना. ही दिसते अशी, पण बनवल्यावर रेसिपी एवढी भारी होणार आहे ना, एकदम समजायचं काम पच्चीस समजायचं.
हम्म.
तर हे बघा एवढे झालेले आहेत मस्तपैकी आणि गरबी बी मस्त भेटलेत बघा. कचरा बिचरा सगळा त्याला दोन तीन पाण्यात धुवून ना त्याची जी चिकटपणा आहे ना हा हा काढायला लागतो बघा.
आता याला दोन तीन पाण्यात धुणार ना? हा हा.
हे बघा same.
Same prawns, ब्लॅक प्रॉन्स.
तर मंडळी तुम्हाला कसा वाटला हा चायनीज डिश?
<laughs>
चायनीज डिश आहे ही, चायनीज डिश. चमच्यानी खावा, हाताने खावा, भाकरीसोबत तर एक नंबर लागेल. तर आता आपण डिश तयार केलेली आहे.
तर घरी गे घरी गेल्यावरती म्हणजे
चला मंडळी घरी. तर तुम्हाला खेकडे काय भेटले ते बी दाखवतो. भेटलेच दहा बारा खेकडे भेटले, म्हणजे दिवस सुटला समजायचा आणि जेवणाचा बी दिवस सुटला. तर चला मंडळी तुम्हाला पुढं दाखवतो. तर हा कचरा आता खाली कागद का ठेवला बघा, या जागेत आपण बसतो त्या जागेची देखभाल आपण जर केली ना तर लय चांगलंच असतंय.
हम्म चांगलं,
तर बघा इथं आता मी फोडून ही घाण इथं टाकून गेलो असतो, कशी छानसारखी आमची जेटी आहे. कारण का हां बघा, कारण का कंपनीवाले सगळे स्वच्छता ठेवतात.
पूर्ण क्लीन आहे.
ते ही घाण खाली पडावं नाही म्हणून मी कागद घेतलं आणि फोडून घेतले, म्हणजे कोण आपल्याला बोलायला नको, कधी समोरच्याला बोलायला चान्स नाही द्यायचा. आपण असं काम करा की समोरचा व्यक्ती आपल्याला बोलला नाही पाहिजे. तर मंडळी हे बघा मस्त कचरा बिचरा हे केलं आहे. आता हे डस्टबिनमध्ये टाकून देतो, कचऱ्याच्या पेटीमध्ये.
म्हणजे हम्म
मंडळी या आजचे खेकडे तुम्हाला दाखवतो. आल्यासारखेला दिवस सुटला.
किती आहेत? अं, चार.
हे बघा
किती खेकडे आहेत?
तीन तीन सात सात खेकडे आहेत.
सात.
त्यात भेटले आपल्याला हा कवट, म्हणजे एक दोन तर पीस भेटतात आपल्याला.
हम्म. म्हणजे शंभरवाला माल एक भेटलाय.
हा शंभरवाला माल भेटलाय. हे बघा दोन भेटलेत कवटाच्या आणि एक आपल्याला भेटलाय मस्तपैकी.
टॉस का बस.
अरे या हातात हातात ये. हे बघा हे भेटला आज आपल्याला मस्त टॉपचा बॉस, या सलमान खान आणि जुडव्या बहिणी.
<laughs>
तर मंडळी चला आल्यासारखेला भेटल्या, सहा सात खेकडे भेटले.
आणि हे कुठले? हे बारीक आहेत का?
हा आज बारीक मीडियम सगळे दोन्ही मिक्स टाकलेले आहेत. हे बघा बस झालं. उद्या कावकाव होणार मस्तपैकी.
हम्म.
उद्या पित्र आहे, पित्रांसाठी खेकडे भेटलेले आहेत घासावर ठेवायला.
हम्म.
म्हणजे आमचं नाही पित्र, मी ख्रिश्चन आहे.
हम्म.
आमचे पित्र कधी हे जेव्हा मराठी लोकांचं होणार ना तर पुढच्या महिन्यात आमचे येतील.
हम्म हम्म.
आता मराठी आहे म्हणजे आहेत आपले मित्र, म्हणजे मित्रांना पित्रांना द्यायला लागले एक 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 एक.
हम्म. एक एक द्यायला लागेल.
मग त्यांचे पित्रांना आपले पित्र काय एकच आहे, तर कधी गैर नाही समजत त्यांचे आहेत आपले असं नाही.
सेमच आहे.
आपलं ज्या जे मित्रांचं असते तेच आपलं समजायचं. तर जरा मित्रांची सोय केलेली आहे. तर चला मंडळी, चिंबोरे बी पकडून झालेत आज, थोडेफार खुबे बी घेतलेत खायला, बरेच दिवसांनी झाले. तर मंडळी आजचा ब्लॉग इथं संपूया, उद्या पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगसोबत. ओके, तर चला मंडळी.